लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला खूपच खतरनाक असा ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळतं आहे की भावना सिद्धूला फोन करते आणि त्याला म्हणते की मला तुमच्या मदतीची खूप गरज आहे, मला तुमच्याशी आनंदींबद्दल खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यानंतर सिद्धू म्हणतो की हो, तात्काळ मी तुमच्यापाशी येतो आणि तुम्हाला मदत करतो. त्यानंतर इकडे लक्ष्मीला संशय आलेला आहे की निवास तिच्यापासून काहीतरी लपवत आहे आणि म्हणून लक्ष्मी असं ठरवते की आज निवासचा पाठलाग करायचा. निवास जेव्हा डबा घेऊन गाडीवरती निघालेला असतो तेवढ्यात लक्ष्मी रिक्षाला हात करते आणि त्याच्या पाठीमागं चालत असते, त्याचा ती पाठलाग करत असते. त्यानंतर निवासला संशय येतो की लक्ष्मी आपल्या पाठीमागं येत आहे. त्यानंतर लक्ष्मीला फसवून श्रीनिवास एका ठिकाणी लपून बसतो. इकडे भावनाने सिद्धूला घरी बोलावून घेतलेलं असतं आणि ती आनंदीबद्दल सिद्धूशी सर्व काही बोलत असते. त्यानंतर आनंदी खूप घाबरलेली असते म्हणून भावना पळत पळत तिच्या रूममध्ये जाते आणि आनंदीला पकडून ती मायेने मिठीमध्ये घेते आणि तेवढ्यात भावनाचा पाय घसरतो आणि ती सिद्धूच्या मिठीमध्ये पडलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि तेवढ्यातच तिथे लक्ष्मी पोहोचलेली असते आणि लक्ष्मीला हे सर्व पाहून खूप मोठा धक्का बसत असतो. काय आता लक्ष्मीचा झालेला गैरसमज भावना कशी दूर करणार हे येणाऱ्या भागातच लवकरच समजणार आहे.